नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट लायन्स क्लबकडून लायन्स आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर, 5 सप्टेंबर रोजी होणार वितरण. आंतरराष्ट्रीय सेवाभावी संघटना असलेल्या लायन्स क्लब अक्कलकोटच्या वतीने यंदाच्या वर्षी अक्कलकोट शहर व तालुक्यातील विविध शाळांमधील गुणवंत शिक्षकांना लायन्स आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्कारांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती लायन्स क्लब अक्कलकोटचे अध्यक्ष लायन अभय खोबरे व लायन्स क्लब शाळेचे चेअरमन लायन राजेंद्र हत्ते यांनी दिली. दिनांक 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनानिमित्त दुपारी 1 वाजता लायन्स क्लबच्या सभागृहात आदर्श शिक्षक पुरस्कारांचे वितरण होणार आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या हस्ते व आई प्रतिष्ठानचे संस्थापक मोहन डांगरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुरस्कारांचे वितरण होणार आहे. याबाबतची माहिती अध्यक्ष अभय खोबरे व राजेंद्र हत्ते यांनी दिली. यावेळी डॉक्टर AS Shinde, Anandappa Kore, Kasturchand Aland, Kalpana Swami, Sachin Daphale, Dayanand Chikane, Parmeshwar Yadwad, Masrat Gaur, Shambhuling Akatnal, Suresh Bhosale, Shambhuling Bashetti आदी शिक्षकांचा सन्मान होणार आहे. या प्रसंगी लायन्स क्लबचे सचिव लायन शिरीष पंडित, खजिनदार लायन विठ्ठल तेली, उपाध्यक्ष लायन चेतन जाधव, ट्रस्ट उपाध्यक्ष लायन सुभाष गडसिंग, माजी अध्यक्ष लायन प्रभाकर मजगे, लायन शदीद वळसंकर उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ. 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनानिमित्त अक्कलकोट लायन्स क्लबमध्ये शिक्षक दिनासाठी आदर्श लायन्स आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून जवळजवळ 11 शिक्षकांना पुरस्कार देण्यात येणार आहे. तरी ह्या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणे म्हणून अमोलराजे जन्मेजयराजे भोसले उपस्थित राहणार आहेत.
आंतरराष्ट्रीय सेवाभावी संघटना असलेल्या लायन्स क्लब ऑफ अक्कलकोटच्या 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनानिमित्त अक्कलकोट शहर आणि अक्कलकोट तालुक्यातील प्राथमिकपासून ते कॉलेजपर्यंतचे विविध शाळांमधील, त्याच्यामध्ये मूकबधीर शाळेंचा देखील या ठिकाणी समावेश केलेला आहे आणि संबंधित शिक्षकांचे अर्ज मागून घेऊन आणि त्यांची एक समिती आम्ही तयार केलेली आहे. त्या समितीच्या माध्यमातून या तालुक्यातील, अक्कलकोट तालुक्यातील साधारणतः 12 ते 15 शिक्षकांचा या ठिकाणी शिक्षक दिन समारोह 5 सप्टेंबर रोजी माननीय अमोलजी राजे जन्मेजय राजे भोसले यांच्या शुभ हस्ते त्यांना पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करणार आहोत. तरी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं मी लायन्स क्लबच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.